चंदगड नगरपंचायतीत ८४.०८% विक्रमी मतदान. १७ केंद्रांवर शांततेत मतदान प्रक्रिया झाली पूर्ण. पुरुष ४,१७२, महिला ४,१४३ अशा एकूण ८,३१५ मतदारांनी बजावला हक्क. चंदगड नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीत मंगळवारी मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत ८४.०८% इतकं विक्रमी मतदान नोंदवलं. सकाळपासूनच विविध केंद्रांवर मतदारांची उपस्थिती वाढत गेली आणि दिवसभर शांत, सुरळीत आणि सुव्यवस्थित वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीसाठी एकूण १७ मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. एकूण ८,३१५ मतदारांपैकी पुरुष ४,१७२ आणि महिला ४,१४३ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान शांततेत पार पडल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी आणि तहसीलदार राजेश चव्हाण यांनी दिली. महिला मतदारांना अतिरिक्त गोपनीयता आणि प्रोत्साहन मिळावं म्हणून केंद्र क्रमांक ३, ४, ५, ६, १०, ११, १२ आणि १३ इथं ८ विशेष बुरखाधारी केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. या केंद्रांवर महिलांनी चांगला प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं मतदान केलं. प्रभाग १ ते १७ मधील सर्व मतदान केंद्र शाळा, अंगणवाडी आणि शासकीय इमारतीत उभारण्यात आली होती. प्रत्येक केंद्रावर केंद्राध्यक्ष, ३ मतदान अधिकारी, शिपाई आणि पोलीस कॉन्स्टेबल अशी सुयोग्य नियुक्ती करून प्रशासनानं भक्कम तयारी केली होती. दिवसभर पोलीस दलाचं कडक नियंत्रण राहिलं. मतदान संपल्यानंतर सर्व मतपेट्या चंदगड तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या असून तिथं बंदूकधारी सुरक्षा रक्षकांचा कडक बंदोबस्त तैनात आहे. शांत आणि शिस्तबद्ध मतदानाबद्दल निवडणूक अधिकाऱ्यांनी सर्व मतदार आणि कर्मचारी वर्गाचं कौतुक केलं. आता सर्वांचं लक्ष मतमोजणी प्रक्रियेवर केंद्रित झालं असून निकालाबाबतची उत्सुकता चंदगडमध्ये शिगेला पोहोचली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.